सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच X ray, C T scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. शंभर खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.
Nashik शहरात शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक सहा फेब्रुवारी रोजी गुंडाविरोधी पथकाने इसम नामे मिलिंद भालेराव हा त्याच्या ताब्यातील चार चाकी वाहनांमध्ये हत्यार घेऊन फिरत असून तो आज रात्री रेणुका सोसायटी वडाळा नाका nashik येथे येणार आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाली. त्यावरून सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन त्यांच्या सूचनेप्रमाणे गुंडाविरोधी पथकाने रेणुका सोसायटी वडाळा नाका nashik परिसरात सापळा रचला असता सहा फेब्रुवारी रोजी अकरा वाजेच्या दरम्यान इसम नामे डुल्ली उर्फ मिलिंद मनोहर भालेराव राहणार नागसेन नगर वडाळा नाका nashik हा त्याच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीची लोगान कार क्रमांक एम एच शून्य चार डी आर शून्य शून्य पासष्ट सह मिळून आल्याने त्याच्या वाहनात एक देशी बनावटीची पिस्टल, दोन जिवंत काडतुसे, एक लोखंडी कोयता, चॉपर असे एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे व मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, प्रवीण चव्हाण, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या उत्कृष्ट कामगिरी पार पाडली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.